भारतीय संस्कृतीत पारंपरिक वाद्यांची मोठी परंपरा आहे. काही लोकवाद्य लोप पावत आहेत. मात्र वसईच्या माणिकपूर शालेय कलाक्रीडा महोत्सवात यंदा भारतातील कानाकोपऱ्यातील शंभरहून अधिक पारंपरिक वाद्यांचं प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. या ठिकाणी एकोणीसशे सोळा मधील मोनार्श कंपनीचं सुरू असलेलं हार्मोनियम या ठिकाणी पाहायला मिळतं. त्याचबरोबर कच्छी, नाशिक, पुणेरी, काजाचा ढोल असे अनेक ढोलचे प्रकार पाहायला मिळतात. तसेच गौरीची ढोलकी, तारपा, पावरे, घोलकाठी, तबला, पेटी, पखवाज, सनई, संतूर, पुंगी, वीणा, ढोलकी, तुंबी, सितार, पितळी संबळ, बांगड्यांची जाळी यासह पश्चिम भारतीय अनेक लोकसंगीत वाद्य या प्रदर्शनात मांडण्यात आली आहेत. भारतीय संस्कृतीचा अनमोल ठेवा हा वसईत मांडण्यात आलेल्या प्रदर्शनातून नागरिकांना आकर्षित करू लागला आहे. त्यामुळे वसईकर नागरिक या सांस्कृतिक वाद्यांच्या प्रेमात पडू लागले आहेत. संगीत प्रेमींसाठी शुक्रवारी रात्री आठ वाजेपर्यंत माणिकपूर ग्राउंड या ठिकाणी हे प्रदर्शन विनामूल्य असणार आहे.
vasai virar शहर महानगरपालिकेने जे आयोजित केलेलं आहे हे विविध वाद्यांचं, खरं तर ह्याच्यामध्ये बरीचशी वाद्य लोकवाद्य आहेत, पण काही दुर्मिळ वाद्य याच्यामध्ये आपण आणण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि जवळजवळ शंभरपेक्षा जास्त वाद्य सध्या तरी इथे आहेत.